रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. जे खळांची व्यंकटे सांडो, तया सत्कर्मरती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवाचे. आता हा खळ ह्या शब्दावर आपण 3 तास म्हटलं तरी बोलू शकतो, इतका हा वाईट खळ आहे. आणि खळ म्हणजे काय, तर वाकडेपणा. तर हा खळ कुठं दडलेला असतो, तर हा खळ माणसाच्या अंतरंगामध्ये दडलेला असतो. मोसंबीवरनं दिसायला खूप छान दिसते, सुंदर असते, पण तिचे वरचे पडदे सगळे सोलून ती ज्यावेळेला आपण खायला घेऊ त्यावेळेला आतमध्ये काय गोंधळ झालाय का, किंवा आतमध्ये ती आंबट का गोड हे त्यावेळेला कळतं. असेच सगळे माणसांचे वरचे पदर, दिसणारा माणूस खूप छान आहे, त्याचा पोशाख छान आहे, तो संत आहे, महंत आहे, त्याचं वागणं चांगलं आहे, बोलणं चांगलं आहे, तो देवधर्मातला आहे, हे सगळं बाहेरून कळतं किंवा बाहेरून तो चांगला वाटतो, पण त्याच्या आतमध्ये जो खळ दडलेला आहे, ज्ञानेश्वर महाराज म्हणतात तो खळ समजणं खूप अवघड आहे. जे खळांची व्यंकटे सांडो. रामायणामध्ये खळ कसा आला? ज्यावेळेला प्रभू रामचंद्र वनवासाला गेले, त्यांना वनवासाला घालवलं, तर कैकेयीच्या मनात खळ नव्हता, दशरथाच्या मनात खळ नव्हता, भरताच्या मनात खळ नव्हता, तर ती कैकेयीची जी दाशी होती मंथरा, तिच्यामध्ये जो खळ होता त्या खळामुळं हे सगळं वाटोळं झालं. आता त्यानंतर महाभारत आपण बघतो, हे महाभारत एवढं मोठं घडलं तर खळ बऱ्याच जणांमध्ये आहे, दुर्योधनात आहे, दुःशासन सगळ्यांच्यामध्ये आहे, खळ दडलेला आहे. अगदी गांधारी धृतराष्ट्र यांच्यामध्ये सुद्धा खळ आहे, पण तो खळ थोडासा त्याची लेवल कमी होती. पण सगळ्यात वाईट अगदी खचाखच भरलेला खळ हा शकुनीमध्ये होता, त्यामुळे हे महाभारत घडलं. आता हे युगामधलं झालं, आता आपण कलियुगामध्ये आहोत. आता कलियुगामध्येच या युगातच ज्ञानेश्वरांनी 750 वर्षापूर्वी हे आपल्याला सांगितलेलं आहे.
की जे खळांची व्यंकटी सांडो. तर आत्ता खळ कुठं आहे नक्की? तर खळ हा विध्वंसक प्रवृत्तीच्या लोकांमध्ये दडलेला आहे. एखाद्या घरामध्ये दोन चार सुना पूर्वीच्या जमान्यामध्ये आहेत, धाकटी सून एकदम उत्कृष्ट स्वयंपाक करते आणि मधली सून हळूच त्याच्यामध्ये थोडंसं मीठ जास्त टाकते, तिच्यामध्ये खळ दडलेला आहे. सध्या आपण बघतो नुकत्याच निवडणुका पार पडल्या. आता कुठला तरी एक आमदार जिंकून एक येणारच, पण जो जिंकून आलेला आमदार आहे तो कसा काय येईना, आपण म्हणतो असं कसा काय येईना, कारण जो आमदार जिंकून येतो आदल्या दिवशी मत आपण पडणाराला दिलेलं असतं, पण हार घेऊन जो जातो त्यांनी त्याला मत दिलेलंच नसतं. पण आता घोंगडं अडकलं 5 वर्ष म्हणून गप्प बसावं लागतं. ही सिच्युएशन आहे सत्तेची. पण खळ कुठं दडलेला आहे तर जो पराभूत झालेला असतो कधीही कुठंही केव्हाही, आमका एकच नाही, तो काय म्हणतो, मग गावचा सरपंच असू द्या, आमदारच सोडा किंवा कुणीही असू द्या, तो म्हणतो मी पराभूत झालोय, मी आता ह्याला व्यवस्थित राज्य करू देणार नाही. म्हणजे हा खळ त्या सरपंच पडलेला असेल, आमदार असेल, खासदार असेल किंवा कुणीही कुठल्याही परीक्षेमध्ये फेल झालेला असेल तर त्याच्यामध्ये तो जो खळ दडलेला असतो तो खळ म्हणतो आता मी ह्याला नीट जगू देणार नाही. आणि तो खळ सगळ्यांच्या बरोबर राहत असतो. मी खूप सज्जन आहे, मी खूप चांगला आहे असा दाखवत असतो, पण तो खळ हा एकेकाची वाट लावतो. त्यामुळं तो खळ कुणाच्यामध्ये दडलेला आहे हे बघत बसण्यापेक्षा आपल्यातलाच खळ कसा सांडो म्हणजे जावो असं ज्ञानेश्वर महाराज सांगतात. मग तो खळ घालवायचा असेल तर संत कृपा झाली तेने इमारत फळाली. संत कृपा होणं हे गरजेचं आहे. संत कृपा कधी होते तर आपण कुठंतरी आपलं माथा एखाद्या पवित्र ठिकाणी मनापासून ठेवला तर त्या ठिकाणी आपला खळ निघून जायला मदत होते. आता ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानेश्वरी म्हणजे अमृता ही पैजा जिंके अशी मी कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की अमृतच आहे ते सिद्ध झालेलं. मग अमृता ही पैजा जिंके अशी अक्षरं आहेत ज्ञानेश्वरीमध्ये. ते अमृत जर आपल्या मनामध्ये भिडलं किंवा आपल्याला टच करायला लागलं तर या हृदयीची त्या हृदयी घातले आणि हृदय पवित्र झाले असं घडू शकतं. त्यासाठी आपल्याला ज्ञानेश्वरीमध्ये डोकावंच लागेल. आता ज्ञानेश्वरी हा ग्रंथ सगळ्या ग्रंथांचा गुरु कसा ठरलेला आहे बघा. सगळेच ग्रंथ चांगले आहेत. रामविजय, कथासागर, नवनाथ असेल, गुरुचरित्र, हे बरेच सगळे जे आपल्या धर्मातले सगळे अभिमान वाटावे असे ग्रंथ. पण या सगळ्यांचं जे काही थोडं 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 ज्ञानेश्वरांनी त्यांच्या ग्रंथात सुद्धा घेऊन त्याची सुद्धा उकल करून आपल्याला सांगितलेली आहे. म्हणजे फक्त मी एकटाच श्रेष्ठ आहे किंवा माझाच ग्रंथ सगळ्यावर राज्य करील असं ज्ञानेश्वर म्हणत नाहीत. उलट त्याची पण पुष्टी आपल्याला त्यांनी त्या ग्रंथामध्ये दिलेली आहे. आणि हे समजणं म्हणजे हे अनुभवानेच समजतं माणसाला. एक साधा आणि एक दृष्टांत छोटासा देते. ज्यावेळेला प्रभू रामचंद्र वनवासाला निघाले, यमुना नदी पार करायची होती. आता यमुना नदी पार करताना पूर्वी त्या नावा असायच्या, होडी, आणि त्या होडीतून जाताना त्या नावाड्याशी त्यांनी मैत्री केलेली आहे. तुकाराम महाराजांनी याच्यावरती एक अभंग लिहिलेला आहे. तर तो माझा अजून ज्ञान भरपूर मला वाढवायचं आहे. तर त्या होडीतून प्रभू रामचंद्र निघालेले आहेत आणि जाताना त्या नावाड्याशी मैत्री केली, छान बोलले. नावाडी पण त्यांच्या प्रेमात पडला. लगेच चांगली माणसं लगेच कळतात. आणि तो नावाडी त्यांना सुरक्षित घेऊन यमुना नदीच्या दुसऱ्या पात्रावरती नेऊन प्रभू रामचंद्रांना त्यानं सुखरूप सोडलेलं आहे. भरत अगदी खूप उद्विग्न दुःखी होता आणि तो त्या दुःखामध्ये त्या यमुनेपर्यंत आलेला आहे. आणि प्रभू रामचंद्र इकडून गेले वनवासाला, त्याला कळालं. मग तो नदीपर्यंत आला आणि नदीपर्यंत आल्यावरती त्याला असं वाटलं आता ही नदी आपल्याला पार करून जायची आहे. सगळे नावाडी दुसऱ्या साईडला उभे राहिलेले होते. पण गंमत अशी झाली की ज्यावेळेला भरत निघाला हे जनतेला कळालं. आता जनतेच्या मनामध्ये प्रभू रामचंद्र सांगायची काही गरज नाही. अयोध्येचा तो त्याचं रूप सगळं त्याचं बसलेलं आहे सगळं अयोध्या नगरीच्या मनामध्ये. अयोध्या नगरी पण म्हणाली, चला आपण प्रभू रामचंद्रांना विनवणी करून परत घेऊन येऊया. म्हणून हा सगळा लवाजमा त्या भरताच्या पाठीमागं आलेला असतो यमुना नदीच्या जवळ. हे सगळे नावाडी पलीकडच्या साईडला गेलेले आहेत. भरतानी त्यांना बोलवतोय की या इकडं. त्यातला एक नावाडी येतो आणि भरत म्हणतो, आम्हाला जरा पलीकडं सोडताय का? तर त्यावेळेला त्या नावाड्याच्या मनामध्ये एक शंका निर्माण होते. तो नावाडी इतका प्रेम करतो प्रभू रामचंद्रावरती, त्यांनी सोडलेला आहे सुरक्षित पलीकडं, त्याच्या मनात शंका येते, म्हणतो हे एवढं गाव घेऊन आलेलं आहे सगळं, एखाद्या वेळेला रामचंद्रांच्यावरती हल्लासुद्धा होऊ शकतो, म्हणून तो बुचकळ्यात पडलेला आहे. आणि मग तो जरा उडवाउडवीची उत्तर करायला लागला. भरताच्या लक्षात आलं, भरत पण संत आहे, हुशार आहे भरत. मग भरत म्हणतो, काय झालं, का तुम्ही मला तिकडं नेत नाही, मला कळालेलं आहे. भरत म्हणतो. त्यावेळेला तो म्हणतो, असं नाही, मी तुमच्यासाठी एक जेवण तयार करतो पाहुणचार म्हणून, आणि पाहुणचार झाला की मग तुम्हाला मी सोडतो पलीकडं. आणि मग त्यांनी इतकं सुंदर असं जेवण बनवलेलं आहे. रजोगुण, तमोगुण, सत्वगुण आपण म्हणतो, हे तीन गुणच माणसाला जीवनातनं उठवतात मग आणि बसवतात. तर त्यावेळेला सत्वगुण माणसाला बसवतं लाईफमध्ये. एका ताटामध्ये फलाहार आहे, एका ताटामध्ये आपण जे बनवतो जेवण ते आहे, आणि एका ताटामध्ये मच्छीचं जेवण ठेवलेलं आहे. भरत बघतो, भरताच्या डोळ्यात अश्रू येतात. भरत म्हणतो, किती प्रेम करता हो तुम्ही प्रभू रामचंद्रावर, मला हे कळालेलं आहे, तुम्ही प्रभू रामचंद्रावरती एवढं प्रेम करता. ह्या जेवणावरून माझ्या लक्षात आलं तुम्ही माझी परीक्षा घेता, मी कसा आहे आणि यावरून तुम्ही मला पलीकडं सोडायचं की नाही हे ठरवणार आहात. आणि मग अक्षरशः तो नावाडी कबूल करतो, कारण नावाड्याला पण कळतं हा भरत पण काही कच्चा चेला नाही, ह्याचं खरंच प्रभू रामचंद्रावरती प्रेम आहे, आणि तो त्यांना पलीकडे सोडतो. म्हणजे असे जे अनुभव असतात माणसाला, ज्यांच्या मनामध्ये खळ नसतो तो खळ दिसून येतो, किंवा एखादी परीक्षा घेतली तरी कळतं की यांच्या मनामध्ये काही खळ नाही. पण हे जे खळ आहे, हे खळ पूर्वीचे खळ वेगळे होते. पूर्वी माणसं समोरासमोर लढाई करायची. आता एका सीता स्वयंवरासाठी ज्यांची लग्न झाल्यात 2-2 3-3, ते सुद्धा त्या स्वयंवरामध्ये गेलेले आहेत. आता ते धनुष्य उचलायचं आहे, आता ते धनुष्य उचलेल का त्यांना? मनामध्ये त्यांच्या खळ आहे एकच, की एक ही सुंदर स्त्री आहे आणि उपभोगासाठी ती आपल्याला मिळाली तर फार बरं होईल, 2-3 राण्या घरी असताना. म्हणजे खळ आहे त्यांच्या मनामध्ये, सीता त्यांना कशी भेटेल? अहो त्या धनुष्य सीता किती पवित्र आहेत. आणि मग तो ज्या वेळेला ज्याच्या मनामध्ये खळ आहे, रावणाच्या मनामध्ये सुद्धा खळ होता, धनुष्य उचलला नाही. खळांची व्यंकटे सांडो पहिलेलं वाक्य लक्षात ठेवा. तर तो खळामुळं तो धनुष्य उचलता आला नाही आणि तो तसाच पडला. पण तो खळ काय म्हणतो, ज्याच्याकडून तो धनुष्य उचलला नाही तो खळ त्याचा खळ अजून त्याला सांगतो, ही आता कुणालाच उचलायला नाही पाहिजे, ही तर स्वयंवरच पार पडलं नाही पाहिजे. म्हणजे हा किती तीव्रतेनं हा खळ माणसाच्या मनामध्ये साठलेला असतो. म्हणून हा खळ काढून टाकलाच पाहिजे. ह्या खळाचा नायनाट करायचा असेल तर ह्या ज्ञानेश्वरीशिवाय पर्याय नाही. आणि ज्ञानेश्वरीमध्ये ज्या वेळेला आपण घुसू, सुरुवातीला थोडंसं त्रास होतो की वेळ काढावा लागतो. आपण वेळ जर आपल्यासाठी दिला थोडा तरी त्याच्यातून आपल्याला खूप ज्ञान भेटू शकतं. अगदी 1000 करोड रुपये आहेत, कोणाकडे नाही तेवढे, पण 1-2 कोटी जरी रुपये असले तरी आयुष्य हे बाबांनो 100 वर्षाचं आहे. यातलं एक वर्षसुद्धा आपण किती जरी कोटी आपल्याकडे असले तरी वाढवू शकत नाही. त्या पद्धतीनं आपलं जीवन हे कुठंतरी हा मीडिया आहे, देव आपल्याला आशीर्वाद देतो. डायरेक्ट देव आपल्याला एंट्री कुठं देत नाही. बोट धरणारे संत असतात. म्हणून हे संत महात्मे ज्यावेळेला आपण आपलेसे करून घेऊ त्याच वेळेला आपला मार्ग सुखकर होतो परमेश्वरापर्यंत पोहोचण्यासाठी, देवाजवळ पोहोचण्यासाठी. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. Have a good day. Thank you. Have a good day. Ramakrishna Hari.